आज आपण खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने व्हेज पुलाव करणार आहोत. खूप साध्या सोप्या पद्धतीने होणार आहे आणि कमी वेळेत आणि झटकीपट बनणार आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे आणि सोप्या पद्धतीने होणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शकता मी अर्धा किलो हे बिर्याणीचं तांदूळ घेतलेलं आहे. ह्याला छान असं निसून पण घेतलेलं आहे. तर ह्याला काय करायचं, आता आपण 2-3 पाण्याने हलक्या हाताने ह्याला धुवून घ्यायचं. तर इथे बघू शकता मी 2-3 पाण्याने छान असं हे तांदूळ धुवून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता गॅसवरती एक मोठं मी पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. तर आपलं पातेलं चांगलं असं गरम पण झालेलं आहे, त्याच्यात पाणी ओतणार आहे. तर इथे मी अर्ध पातेलं हे पाणी ओतलेलं आहे. या पाण्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं. तर इथे बघू शकता पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. आता हे आपण तांदूळ स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे ना, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे सर्व तांदूळ ह्याच्यामध्ये असं टाकायचं आणि टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं आणि हलवून घ्यायचं. आणि छान असं हलवून घेतल्यानंतर ह्याला गॅस हा मोठाच ठेवायचा आणि ह्याला 10-15 मिनिटं चांगलं असं हे तांदूळ आपण शिजवून घेणार आहोत. आता इथं बघू शकता मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता मी 2 असे गाजर घेतलेले आहेत, 4 टोमॅटो घेतलेले आहेत, 3 शिमला मिरची घेतलेली आहे, 5 कांदे घेतलेले आहे, 1 फुलावर घेतलेले आणि ही बीन्स घेतलेली आणि वाटाणा. तुमच्याकडे आणखी कुठल्या भाज्या असल्या त्या पण ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर आता हे काय करायचं, ह्या भाज्या मी स्वच्छ धुवून पण घेतलेल्या आहेत. ह्याला आता आपण चिरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले 10-15 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं छान असं तांदूळ पण शिजलेला आहे. तर हे बघू शकता आता आपण हे काढून घेणार आहोत. तर इथे मी कशी मोठी चाळण घेतलेली आहे आणि आता हे आपण तांदूळ काढून घेणार आहोत. म्हणजे अशी चाळण घेतली ना व्यवस्थित असे हे तांदूळ नितळतात. तर आपलं हे छान असं सुटसुटीत भात होत असं व्यवस्थित नितळून घेतल्यानंतर. तर आता आपण सर्व हे असंच काढून घेणार आहोत या चाळणीमध्ये. तर इथे बघू शकता मी सर्व असं हे तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि हे छान असं नितळायला पण ठेवलेलं आहे. तर आता ह्याला काय करायचं, फॅन खाली ठेवायचं म्हणजे छान असं सुटसुटीत आपला भात तयार होतो. तर इथे बघू शकता मी सर्व भाज्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता इथं आपण त्याच पातेल्यामध्ये काय करणार आहोत, तेल ओतणार आहोत. थोडंसं गॅस आता बारीक करायचा आणि तेल असं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, थोडंसं जास्तच टाकायचं तेल आणि तेल हे थोडं गरम होऊन द्यायचं. तर आता इथं बघू शकता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे एक फूल घेतलेलं आहे, इथं दालचिनी घेतलेली आहे, इथं 4 अशा लवंगा घेतलेल्या आहेत, काळे मिऱ्या पण 4 घेतलेले आहेत आणि ही शहाजिरा घेतलेला आहे. ते सर्व असं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि जो आपण कांदा चिरून घेतला होता ना तो कांदा पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा.
तर कांदा सर्व असा याच्यामध्ये टाकायचा आणि कांदा टाकल्यानंतर आपण ज्या मिरच्या चिरलेल्या होत्या ना उभ्या, त्या पण याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. म्हणजे कांद्याबरोबर मिरच्या पण छान अशा परतून निघतात. आणि कढीपत्त्याची पानं पण टाकून घ्यायची. गॅस मध्यम ठेवायचा आणि लालसर होईपर्यंत आपण हा कांदा फ्राय करून घेणार आहोत. तर आता इथं बघू शकता कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. आता ज्या आपण ह्या सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत ना, ते सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि सर्वच आपण ह्या भाज्या चांगल्या अशा परतून घेणार आहोत तेलामध्ये. वाटाणा पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे वाटाणा पण छान असा परतून निघतो. आता हे सर्व असं हलवून घ्यायचं. गॅस हा मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती छान अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या भाज्या. तर इथे बघू शकता आपल्या भाज्या छान अशा वाफलून निघालेल्या आहेत आणि छान शिजलेले पण आहेत. तर आता इथे मी गॅस मध्यम केलेला आहे. ह्यात आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर इथं अर्धा चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि इथं अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, ते 2 चमचे टाकणार आहे. हे तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. इथं मी गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, ते पण टाकायचा. आणि इथं मी पुलावर मसाला 2 चमचे घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि इथं तुम्ही लाल मिरची पावडर जर तुम्हाला टाकायची असली तरी पण तुम्ही टाकू शकता. आता इथं मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे आणि मध्यम गॅसवरती चांगल्या ह्या भाज्यामध्ये मसाले व्यवस्थित असे फ्राय करायचे, म्हणजे चव पण छान येते. तर इथे बघू शकता मध्यम गॅसवरती छान आपण मसाले परतून घेतलेले आहेत. तर छान आता मसाले पण परतलेले आहेत. तर आता हे बघा तांदूळ पण किती छान असं सुटसुटीत आपला भात हा तयार झालेला आहे. म्हणून फॅन खाली कधी बी ठेवायचा, हवेला ठेवलं ना मस्त असा सुटसुटीत होतो. तर आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व असं व्यवस्थित असा हलक्या हाताने टाकून घ्यायचा. तर हे सर्व असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर आता हे हलवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं सर्व आपल्या भाताला मीठ लागतं. तर आता छान असं हलवायचं हलक्या हाताने, गॅस हा मध्यम ठेवायचा. तर बघा किती छान असा कलर पण यायला लागलेला आहे आणि वास पण एकदम मस्त असा सुटलेला आहे. आणि साध्या सोप्याची आपली छान अशी तयार पण होणार आहे. तर इथं बघू शकता मस्त आपण आता हलवून घेतलेला आहे. गॅस आता मध्यम ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण तूप टाकून घेणार आहोत. आणि तूप टाकल्यानंतर आता इथं थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. तर सर्व साईडने व्यवस्थित अशी कोथिंबीर घ्यायची टाकून आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत. तर 1 मिनिट छान असं याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस हा मध्यम ठेवायचा.
तर आता इथं आपले 1-2 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेत आहोत. तर इथं बघू शकता मस्त असा वाफरलेला आहे आणि छान आपला तयार पण झालेला आहे. इथं बघू शकता कमी साहित्यामध्ये कमी वेळेत असा पुलावर भात आपला तयार झालेला आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचा आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.